Boom baby. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता आपणकडे. ह्यांचं तुमचं नाव काय हो खरंच?
होय, नको माझं नाव नको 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 घेऊ नको, कॅन्सल.
नाही नाही, घ्या ना.
बाय.
तर एक प्रमोशनचं काम आहे, तर बघू आता पुढे कसं काय होतंय दिवसभर त्या घडामोडी तुम्हाला कळतीलच.
लेणी का अक्षर.
लावतो जीव नको टाळूस ग, नको तू चिडूस ग. लावतो जीव नको टाळूस ग, नको तू चिडूस ग. बटनच दुसरी दाबलीच म्यान बेसूर झालं ग.
हा, असं एका दिवस रील्स टाकायचं.
घे घे घे.
रेडी.
ते काय आ म्हणण्यात का सोपं आहे का?
ऍक्शन.
रील झाली की बाबड्या. <laughs> हा.
ऍक्शन.
लावतो जीव नको टाळूस ग, नको तू चिडूस ग. लावतो जीव नको टाळूस ग, नको तू चिडूस ग. मी आयुष्यभर बरं का इथेच बंद करून ठेवल तुझी. नको तू चिडूस ग, लावतो जीव नको टाळूस ग. चालू राहू दे. लावतो जीव नको टाळूस ग, नको तू चिडूस ग. लावतो जीव नको टाळूस ग, नको तू चिडूस ग. माझं मन हाय राणी गुळावानी, तू लय खडूस ग. माझं मन हाय राणी गुळावानी, तू लय खडूस ग. माझं मन हाय राणी गुळावानी, तू लय खडूस ग. माझं मन हाय राणी गुळावानी, तू लय खडूस ग. ग ग अग अग सकू.
आप्पा हो.
तेरा पॉईंट पाच झालं हे.
आप्पा
हा,
हो, ती गाणं म्हणो, मिले हो तुम हमको.
कमी बसू द्या, थांब.
बसवायचं वय. अशा पद्धतीने आधी ट्रायल घेतलेला आहे, आता direct result. One two three start.
मुस्कुराने की वजह तुम हो, गुनगुनाने की वजह तुम हो. जिया जाए ना जाए ना जाए ना ओ रे पिया रे. धूप.
लॉलीपॉप लॉलीपॉप.
ए येड्या गपची काय बी करतोय असले.
गुदगुले होते तू म्हण बोलतोय नको.
हॅलो टडन टन, मी आप्पा बोलतोय, मी आप्पा बोलतोय, मी बाबुराव बोलतोय.
चलो घ्या.
One two three action.
टडन ton, मी आप्पा बोलतोय, मी आप्पा बोलतोय. तुझं कस काय चाललंय तिकडं, मला करमत नाही इकडं. तुझं कस काय चाललंय तिकडं, मला करमत नाही इकडं, मला करमत नाही इकडं, मला करमत नाही इकडं. झाली या दैना झोपच येईना, झाली या दैना झोपच येईना, मनातलं गुपित बोलतोय. अग हॅलो टडन टन, मी आप्पा बोलतोय, मी आप्पा बोलतोय, मी आप्पा बोलतोय, मी आप्पा बोलतोय, मी आप्पा बोलतोय.
नीट लावा आता, नीट घे ट्राय.
लियो बाद में लियो.
अभी हमारे खाने की छुट्टी हुई ले.
आणि आम्ही आम्ही बका बका खाते.
बघा बघा ते.
हा असेच म्हणा.
तर जेवाय सुट्टी संपली मित्रांनो, आता आम्ही चाललोय ऍड बनवायला. ऍड बनवायच्या आधीच स्टार्टिंगचा इथंच लोकेशनचा शूट आहे थोडासा. हो सागर भाऊ, काय करताय?
ते जरा लूज झालंय म्हणून पॅक करा, दुसरं काय.
असं आहे होय. तर आता इथं लागलाय लोकेशन.
माझा तर मोबाईल कुठं गायब आहे काय नाही. खाली कुठे चालू आहे म्हणून प्रॉब्लेम आहे आपल्याला.
हा ते कुट्टी जरा बंद करायला लावायला लावायला पाहिजे. आवाज तर लय कडक कडक मध्येच येणार. पण का होय, का कशात दुकान आहे?
कपड्यात शॉप.
कपड्याच दुकानच करायचं होय. तुम्ही इकडे बघा थोडं, तुमच्या केसात काहीतरी आहे.
काय नाजूक.
नाजूक नाजूक नाही निघलं. हा निघलं,
अरे फुल चिक्क वरनं पडलं
चक्क नाही डोक्यात नाही.
केसात पडलं.
Boom boom boom. तर फायनली मित्रांनो आम्ही शूटचा अर्धा भाग कंप्लीट करून आलोय आता पूनम कलेक्शनला. अयो अयो अयो, काय झालं? आता इथलं आत शूट करायचंय. झालं का शूट?
ए थांब ना.
का तुम तुम्हाला कोण काय बोललंय का राव?
अरे मला किती फुगीत आहे.
तुम्ही कशा?